तर नमस्कार मित्रांनो,
आला आला.
आला ना, झाली ना सुरुवात. तर आज आहे संडे. संडे आहे म्हणजे घरी बसायचा नसा, ते संडे असला का निघायचा. संडेला फक्त ग- कंची माणसं बसता, जे लग्न झाला ते, दुसरं नाही बसत.
आल्या आल्या.
आणि बरंच काय पाहतात, बरंच पाहतात रे. हळदी आज का का देख इकडे हळदी, हे बा हळदी भिजल्या सगळ्या.
काय आवाज एक नंबर, एक नंबर, एक नंबर आवाज आहे.
युट्यूबला आहे वाटतं, युट्यूबला आहे. हो, हे टायमाला अजून हळदी आज मला वाटलं खपल्या ना, अजून आहे आज,
अजून येतात.
अजून येता मोठा कोणता तरी आहे.
आज मग गाव गेली.
तर आज संडे आहे, संडे म्हणून आम्ही चाललोय आता. कुठं झालं सर्दीला.
आता आमच्या आली कोंबडा घेऊन चालले पहिले.
आधी आधी आम्ही चाललोय कोंबडा घेऊन. एक मित्र आहे तो, हा प्रत्येक ब्लॉग मध्ये माझ्या बांधून ठेवलाय, मी नसलो तरी त्याचे तो बनवून पाठवेल. या सांगायचं चाललो याचे, याने जे दाडा लावलेत ना दात, त्या दाताला ते तारा लावतात, त्याची सर्व्हिसिंग असते.
क्लिप क्लिप
क्लिप, मग दाताला क्लिप लावतात, क्लिप क्लिप नाही तारा लावायचं त्या, त्याची सर्व्हिसिंग असते. एवढे महिन्यानं प्रत्येक महिन्यात सर्व्हिस आणि प्रत्येक महिन्यात हप्ता, पाच हजार हप्ता.
एक महिना पाच हजार.
तेरा घर जाएगा इसमें.
अशी दोन वर्ष, दोन वर्ष.
दोन वर्षा एक महिन्याला पाच हजार अशी दोन वर्ष हप्ता. हे चला त्या उघडा आहे ना, वांग नाही का हे बंद पडल.
ते बघ आपण थांबला लागला नाही ते बस उभे तुझ्या याच्यात ना पका भिजत
हो गंगा चला आम्ही जातो आता. ते, ते कोंबडा देऊन जाय आहे याच्या दवाखान्यात, दाताचा दवाखाना सर्व्हिसिंगला.
आणि तेथून नाद
हा मग तिथून जायचंय आम्हाला
नाद करायला
नाट करायला.
नाद करायला. ते पण कशाला, अं, अड्डा अड्डा कोणता अड्डा?
तेरा बाय कोणता
शेराबाई आपला एकच बाई आपला शेराबाई बाय.
नाव तर ऐकलं असेल.
हा बब्बू बब्बू कोण रे तो सोडितो?
सुट्टी मेकर रोहन वाघ
सुट्टी मेकर रोहन वाघ आणि रोशन वाघ. को कोंबडा गु घालून कोंबडा जेवण आलो, त्यांच्या घरात कोणीच नाही.
घालते
सोडून द्यावे.
तुम्हाला कोंबडा दाखवत थांबा.
गहू घालून ते ना
काय
गहू बिऊ
कुकरू कुक. मला वाटलं गावठी होय यार, बॉयलर आहे.
काका पाणी पितो. अरे आमची जाय ना काय बोलत आहे आमची
आज याचा माहित आहे पण त्याला माहित नाही.
आमची बोलत आहे.
त्यांना वाटत आहे एक एक दिवस जाऊन मोठा भाऊ शपथ बोलतोय काय ते.
शपथ, तुमची जिंदगी पक्की बेकार आहे रे. कोणी बुजून खाते, चोरून खाते, अजून काय काय कसा कोणी तव्याव त- <clears throat> यांची जिंदगी आहे ना, कोण तव्याव करीत, कोणी अं, चुलीव करीत, कोण कौलाव करीत, <laughs> कोणी तारा कर घालून करीत, कोण कसा बुजित, कोण कसा बुजित, कोण गज घालीत, कशी मारतात, कशी बुजून खातात.
कोण गत घालीत.
यांची जिंदगी देखून मला कसं वाटत.
अरे आम- आमचे आमचे झाले पक्का पाहिजे होत्या.
<laughs> आणि मारताय कशी रे, आणि कोणी चोलीत वेगळा भूत कडदा <laughs> पाटा देत झाला. कोंबडा देऊन चालू घरी आता नाही को- घरात कोणी. आता याचं दात काढा, ते एकदा दात दाखवले. हे कर ना, कर ना हे. काय शपथ. तारा सर्व्हिसिंग करा आता. जातो तिकडे. बाय. आम्ही नाही थांबा गाडी थांब घरी पोहोचू. गाडी दोन तुकडे करून प्रत्येकाच्या ग्रुप मध्ये आता ड्रायव्हर राहत होतो. आता बोलत प्रत्येकाच्या ग्रुप मध्ये असा एक ड्रायव्हर असतो का त्याच गाडी दिली ना असा वाटत गाडी मोडल ना तो तरी मोडल, दोन पैकी एक वाटतच
अरे ना मेहनत घेत ना, लावा ना किरण उकळा ना.
नाही
उकळलेला आहे त्या.
काय ये
अरे पण त्या चूर कावड मेहनत कोण.
का नाही. मध्ये जरासा चेंज झालाय. आम्ही चाललो होतो गाडी घेऊन बदलापूरला, पण आता गाडी वांगण्यात ठेली.
बडी बेहतर जिंदगी.
वांग वा- वांगण्यावरून आता जायचंय अं, बदलापूरला. ते ट्रेन ना गाडी ठेली आहे आणि वांगण्याचे प्लॅटफॉर्म काही भासत. चला मग चला आता तिकीट काढतो, वांगणे बदलापूर जातो. बदला न- जास्त वाद जास्त वाद कर्जत दोन एकोणीसची ट्रेन आहे. कुठं वाजला? कुठं वाजला? देख.
ते दोन वाजलेत ना मग आता
चला बदलापूरला भेटू. याची दाता सर्व्हिसिंग करताना. बाय.
अब तू ही
ट्रेन मध्ये बसलो. मुरबाड आल्यावर ट्रेन दे का तुम्ही? काय तर तुम्ही ट्रेन नसं देखली नाही माहित, सॉरी असं नाही पण नसं देखली. ट्रेन देखून जा रे. अशी असं द्या का ट्रेन उमेद आणि प्याने असं त्याला आणि त्याला काय त्याला सांगता कंडक्टर नसतो आले त्याला आणि तिकीट काढायला लागता.
आणि त्याने असना शिव्या असल्या शिव्या. फोन चोर झाला रम्या.
हो बरं एक व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बदाला ना ना तामचा बा भांडल चिटून व्हिडिओ काढायचे तेटून.
वाले आता नाही झाला.
Next station, Badlapur.
मग आहे तो रुपयाचं काय माहित नाही बदलापूरचा. आणि आम- मला सांगा इकडं आहे, इकडं सावरोच्या रिक्षा करायला लागते तिकडं. हा.
सावरलेत ती ती सावरी सावरा
आ- अरे चिखलोले वया पुढ सावरा हो मला त्यात वाटता शपथ भंगार.
त्याच्या इकडं वया. सांग तीन तरी तीनदा आपल्या तीनदा सांगता त्याला.
ए, आता डॉक्टर ना आला डॉक्टर. आता दवाखान्यात निचलो तो झालं. अच्छा, साडेतीनशे काय होती अपॉय अपॉइंटमेंट.
चार वाजून गेले.
पावणे चार झालं. चार वाजून गेलं, पावणे चार झाला आयुष्यात तरी तो
नाही, वाजून चार.
कैसा अपार्टमेंट रहती है, टाइम का वैल्यू नहीं उसको.
अपॉइंटमेंट नाही. भंगार डॉक्टर आहे तो, दातकड्या डॉक्टर. भूक लागले का तर खाऊ दे काय इंडियन मेन कोर्स.
अशा प्रकारे आम्ही खाऊन संपवलं आहे. आता चालू आहे शेरा नाद करायचा.
चला काय माहित पोहोचतो का नाही ते परत पोहोचलो तर हो ना आजचा हो अटकलो.
मॅच तर आम्हाला इथं मॅच भेटल्या. मग बोललो जाऊ बघू आता थोड्याशा. तर याचे विकेट पडले आहे, नाराज आहे गाडी.
मैं कॅच बघ आला बघ बघ झुमका झुमका ते ना शिवाय
आहे ना जेवाडी.
एक कॅच
अरे भाई ना बापा, यो भाई आता क्या जियाचा आलाय.
एकलं एक लागत आहे देखा मॅच. आउट आउट काय झाले सुपर ओव्हर वाटत.
एक वर तीन लागत. केवढं एकला
एक वारी तीन
नाही निघाल.
काय झालं ना म्हणजे.
अरे शपथ टेक्नॉलॉजी जर आपले व्हिडिओ करतो बाबूजी.
Rolling rolling and action. Sorry.
चलो ऑर्डर मूड सगळं माइंड करते रहो अँड.
हमें छोड़ दो बाबूजी, बाबूजी इधर, बाबूजी आ जाओ इधर, बाबूजी चालू है. बाबूजी
इधर कोई नहीं है तुम्हारा बाबूजी. बस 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 बस, मुझे गाँव जाना है.
बाबूजी चलो बाबूजी,
अभी इधर है क्या? इधर चालू होगा? इधर क्या सीन है?
बाबूजी चला घरी चला.
देखो ना.
बस झाला आता, बाबूजी बराच देखला आणि चालू आता घरी. Bye, good night, see you, take care. बाबूजी बाबूजी हमें भी तो खेलने को मौका मिलना चाहिए नहीं? बाबूजी चला बाय.